श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय अठरा संपूर्ण कथा. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताच्या अठराव्या अध्यायात त्यांची अद्भुत लीला, भक्तांवरील कृपादृष्टी आणि त्यांनी दिलेले महत्त्वपूर्ण आध्यात्मिक उपदेश यांचे विस्तृत वर्णन आहे. हा अध्याय भक्तांना मार्गदर्शन करणारा असून त्यांच्या श्रद्धेला बळकटी देणारा आहे. श्रीपादांची कृपा आणि भक्ताची परीक्षा. एका वेळेस एक ब्राह्मण भक्त श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणी येतो. त्याच्या जीवनात अनेक अडचणी असतात. तो दररोज पूजा अर्चा करतो, पण तरीही त्याच्या जीवनात आर्थिक संकटे, मानसिक तणाव आणि कौटुंबिक समस्यांचा सामना करावा लागत होता. तो श्रीपाद श्रीवल्लभांसमोर रडत म्हणतो, स्वामी, मी तुमच्यावर अखंड श्रद्धा ठेवून आहे. मी नित्यपूजा करतो, दान धर्म करतो, पण तरीही माझे जीवन कष्टांनी भरले आहे. माझ्या पापांचे फळ आहे का हे?
श्रीपाद स्मितहास्य करत म्हणतात, हे ब्राह्मणा, पूर्वजन्माच्या कर्मांचा प्रभाव प्रत्येकाच्या जीवनावर असतो. जेव्हा भक्त संपूर्ण समर्पणाने माझ्या चरणी येतो, तेव्हा त्याची सर्व संकटे नाहीशी होतात. पण त्याआधी त्याची श्रद्धा खरी आहे की नाही, याची मी परीक्षा घेतो.
त्यांनी त्या ब्राह्मणाला एक लहानसे दगड दिले आणि सांगितले, हे दगड घे आणि जेवढे जमेल तेवढे विकायचा प्रयत्न कर, पण कोणत्याही परिस्थितीत त्याची किंमत स्वतः ठरवू नकोस. जो काही किंमत सांगेल त्याला विचारूनच पुढे जा. तो ब्राह्मण शहरात गेला आणि बाजारात पहिल्या व्यापाऱ्याजवळ गेला. त्या व्यापाऱ्याने पाहून विचारले, हे काय आहे? ब्राह्मण म्हणाला, माझ्या गुरूंनी दिले आहे. याची किंमत किती? व्यापारी म्हणाला, मी यासाठी तुला दहा रुपये देतो. ब्राह्मण पुढे गेला, एका जौहरीच्या दुकानात गेला. त्या जौहरीने पाहून विचारले, हे कुठून आणलेस? ब्राह्मण म्हणाला, माझ्या गुरूंनी दिले आहे. याची किंमत किती? तो जौहरी म्हणाला, मी यासाठी एक हजार रुपये देईन. ब्राह्मणाला आश्चर्य वाटले, पण गुरूंच्या सांगण्याप्रमाणे तो पुढे गेला आणि एका मोठ्या हिऱ्याच्या व्यापाऱ्याजवळ गेला. त्या व्यापाऱ्याने तो दगड पाहताच त्याच्या डोळ्यात चमक आली. तो म्हणाला, हे तर अमूल्य हिरे आहे, मी तुला यासाठी दहा लाख रुपये देतो. ब्राह्मण अचंबित झाला आणि परत गुरूंच्या चरणी आला. त्यांनी हसत विचारले, काय समजले? ब्राह्मण म्हणाला, स्वामी, प्रत्येकजण त्याच्या ज्ञानानुसार किंमत ठरवत होता. काहींना हे फक्त दगड वाटले, काहींना मौल्यवान वाटले, पण खरा हिऱ्याचा व्यापारी त्याची खरी किंमत सांगू शकला. श्रीपाद म्हणाले, हेच जीवनाचे सत्य आहे. जे लोक तुझ्या श्रद्धेची खरी किंमत जाणत नाहीत त्यांच्याकडून समाधान शोधू नकोस. परमात्म्याच्या दृष्टीने तू अमूल्य आहेस. तुझ्या आयुष्यातील दुःख ही तुझ्या आत्म्याची खरी किंमत जाणून घेण्यासाठीची एक परीक्षा आहे. अन्नदानाचे महत्त्व आणि करुणा. एकावेळी श्रीपाद श्रीवल्लभ पिठापूर येथे असताना त्यांच्या दरबारात एक अत्यंत गरीब भक्त आला. तो उपाशी होता. त्याला दोन दिवस अन्न मिळाले नव्हते. श्रीपादांनी त्याला जवळ बोलावले आणि विचारले, बाळा, तुला खूप भूक लागली आहे का? त्या भक्ताने नम्रतेने उत्तर दिले, स्वामी, हो, पण माझ्या दुर्दैवाने मी अन्न मागू शकत नाही. मी तुमच्याकडे आलोय कारण माझ्या आयुष्याची संपूर्ण सूत्रे तुम्ही हातात घ्या.
श्रीपादांनी आज्ञा दिली, जा, नदीकिनारी उभा राहा, तुला जे काही मिळेल ते माझ्या नावाने स्वीकार. तो भक्त नदीकिनारी उभा राहिला. काही वेळाने एक ब्राह्मण त्याच्या जवळ आला आणि म्हणाला, हे घे, मला कोणीतरी सांगितले की मी हे अन्न तुला द्यावे. त्या भक्ताने जेव्हा अन्नाचे पातेले उघडले तेव्हा त्यात पंचपक्वान्न होते. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू आले आणि तो पुन्हा श्रीपादांच्या चरणी नतमस्तक झाला. श्रीपाद म्हणाले, हे पहा, अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. जो इतरांना अन्न देतो तो स्वतः ईश्वराला अर्पण करतो. हे ब्रह्मांड अन्नावर चालते, त्यामुळे नेहमी अन्नदान करावे. भविष्यसूचक वचने. श्रीनरसिंह सरस्वतींचा संकेत. या अध्यायात श्रीपाद श्रीवल्लभ आपल्या भावी अवताराचा संकेत देतात. ते सांगतात, मी या स्वरूपात काही काळ या पृथ्वीवर आहे, पण लवकरच मी पुन्हा अवतार घेईन. माझे पुढील रूप श्रीनरसिंह सरस्वतीचे असेल. मी त्या स्वरूपात आणखी गूढ लीलांनी भरलेला जीवनप्रवास घडवीन. यावर त्यांचे भक्त विचारतात, स्वामी, आम्ही तुम्हाला ओळखू कसे? श्रीपाद म्हणतात, जो माझ्यावर अखंड श्रद्धा ठेवेल तो मला कुठल्याही स्वरूपात ओळखू शकेल. मी सदैव माझ्या भक्तांच्या सोबत आहे. शिक्षा आणि सारांश एक. आपण कोणाच्या दृष्टिकोनातून पाहतो त्यावर आपल्या मूल्याची व्याख्या ठरते, त्यामुळे स्वतःवर श्रद्धा ठेवा. दोन. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ पुण्य आहे. कुणीही उपाशी झोपू नये यासाठी शक्य तेवढे प्रयत्न करा. तीन. कठीण काळ हा ईश्वराच्या चाचणीचा भाग असतो. तो भक्ताच्या श्रद्धेची परीक्षा घेतो, पण योग्य वेळ आल्यावर त्याची कृपा होते. चार. श्रीपाद श्रीवल्लभ यांचा पुढील अवतार श्रीनरसिंह सरस्वती होईल आणि त्यांचे कार्य पुढेही चालू राहील. उपसंहार अध्याय अठरा हा अत्यंत गूढ, अद्भुत आणि प्रेरणादायी अध्याय आहे. यात श्रीपाद श्रीवल्लभांच्या लीला, भक्तांची परीक्षा, दानाचे महत्त्व आणि भक्तांवरची त्यांची कृपा यांचा समावेश आहे. जो हा अध्याय श्रद्धेने वाचेल त्याला ईश्वराच्या कृपेचा लाभ होईल. श्रीपादराजम शरण प्रपद्ये.